गोर गरीब मराठ्यांच मन जिंकायची योग्य वेळ सरकारला सगळे विसरतील पण गोरगरीब मराठी कधी सरकारला विसरणार नाही जर गोरगरीबांच्या लेकरांचं आरक्षण दिलं त्यांना आयुष्याची जर रोजीरोटी मिळाली तुमचा आमदार तुम्हाला विसरन तुमचा मंत्री तुम्हाला विसरन तुमचा पदाधिकारी तुम्हाला विसरल पण मरेपर्यंत माझा गरीब करोड मराठा तुम्हाला विसरणार नाहीये म्हणून एक एक दिवस मुदत वाढ देण्यापेक्षा उपोषणाला तुम्ही एक एक दिवस दिली तरी उपोषण मागण्याची मंजुरी उस्तर होणार आणि तुम्ही कायमस्वरूपी दिली तरी पण हे उपोषण मागण्याची अंमलबजावणी होतर होणार आहे तर मग नाटक कप खेळायचे आजची द्यायची उद्याची द्यायची उद्याची द्यायची सिद्ध झालं सरकारच्या आता ते परवानगी देणे तसं दुसरं सुद्धा खरं आहे सरकारच्याच हातात हे आंदोलन मोडायचं का परवानगी द्यायची हे पण सरकारच्याच हातात का मला गोळ्या घालून मारायचं हे पण सरकारच्याच हातात पोरं रस्त्या रस्त्याने अडवायचे हे पण सरकारच्याच हातात का सोडायचं तुम्ही जर त्यांना त्रास नाही दिला तर पोरं पण काही नाही करी मुंबईतली परिस्थिती अशी आहे जो जसं पोलीस बांधावडाव घेतो तसं आमच्याही माहिती आहे इथले सरकारनं त्यांचे लघवीचे त्याचे संडाचे कुलप लावून ते दार दार बंद केले पाण्याची परिस्थिती तीच आहे अशी माहिती मिळाली की दुकान सुद्धा त्याचे वाडा जेवणाचे बंद होते म्हणून सीएसटी ला जे मोगा बसले होते पोर त्याच्यामुळे बसले होते त्याच्यामुळं हे प्रॉब्लेम मोगायचं ते आता ज्यावेळेस ते पोरं इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी बांधवांनी सांगितलं तेवढे काढायला सांगा आपण काढायला सांगितले ते निघले सुद्धा पण त्यांनी ते कारण सांगितले काय हिस्त नाही पाणी प्यायला कदरून जावं मराठी मुंबईतून परत जेवायला मिळू नाही त्यांना पाणी मिळू नये त्यांना काही वस्तू मिळू नाही म्हणून अरे या इंग्रजापेक्षा बेकार झाले तुम्ही मग तुमचं पैसे दाखील झाले मग तुम्ही पाणी उघडं ठेवणार संडास बाथरूमाचं उघडं ठेवणार कारण पूर आता हे बघा आले म्हणल्यावर तुमचं काम केलं त्यांनी तुम्ही आम्हाला परवानगीच के सहकार्य केलं तर आम्ही तुम्हाला रोडवर एकही गाडी लावणार नाही तुम्ही दिलेल्या मैदानावर पार्किंगला लावू हे आम्ही सहकार्य दिलं तुम्ही उलट्या बातम्या फिरायला लागले वारे सरकार आम्ही सांगितलं मुंबई सगळी जोपर्यंत सहकार्य करणार नव्हते म्हणजे आम्ही महाराष्ट्रात होतो त्यावेळेचा विषय येऊ त्यांनी सांगितलं आम्ही पाय ठेवून देणार नाही थन येऊन देणार नाही धन मग मराठ्यांनी ठरवलं मुंबईत आम्ही घुसणार मुंबईत जाम करणार मराठे घुसले पण जाम केली पण पण मग सरकारनं पण सहकार्य केलं मग आपणच सहकार्य केलं पाहिजे सरकार आडमोठ्यात घुसलं की मराठी आडमोठ्यात घुसले सरकारने सहकार्य केलं परवानगी के दिली पोहराने एक मिनिटात सांगितलं तुम्ही जी मुंबई जाम केली ती एक मिनिटात मोकळी करा वान बाजूला काढून सुरक्षित मैदानावर नेऊन लावा पार्किंगच्या पोरांनी ते पण केलं दोन चार घंट्यानी दोन घंट्यात नाही पण दोन चार घंट्यानी साहेबांनी येऊन सांगितलं हो तुम्ही सांगितल्या तिथले जे आम्ही सांगितले होते ते सगळे पोहराने वाहन काढले काय सहकार्य पाहिजे तुम्हाला आणखी आणि तुम्ही पाण्याचा बंद करणार कशाचा कर? बंद हे मागच्या तुरे तुम्हाला कळतं का काही काही कळत परिस्थिती सरकारनं जाणून घेणं गरजेचं होतं गरीब इतक्या लांबून आलेत गरीबाचे गरीबा लेकर काय त्रास द्यायचा राहतो त्यांना एक एक एक, एक दिवसाची रडक्यासारखी परवानगी द्यायची पोराला पाणी नाही मिळाल्यावर मग ते पोटे अशी इथं त्यांची तरी काय आहे तुमच्या गावाला आलो पाहुणे म्हणून असली वागणूक दे देतात का तुमच्या आमच्या तिकडे येतात तुम्ही सभागृहा यायला तालुक्यात जिल्ह्यात अशीच वागणूक देतो का आम्ही जरी कार्यकर्ता तुमच्या पक्षाचा असला तरी आमच्या मराठ्याचा आहे तुमचा शिवसेनेचा असला तरी मराठ्याचा आहे राष्ट्रवादीचा असला तरी मराठ्याचा आहे काँग्रेसचा असला तरी मराठ्याचा ब्यासरामाचा असला तरी मराठ्याचा आहे आमचे लोक असले वागणूक देते का तुम तुम्हाला तिकडं आल्यावर तुम्ही आम्हाला मुंबईत अशी वागणूक जर दिली ना मुख्यमंत्री साहेब इथून गेल्यावर मराठ्याच्या पोराच्या डोक्या डोक्यात राहणार आहे मुंबईत गेल्यावर हाल गेल तुमच्या सुद्धा तुमच्या नेत्याच्या मनात तुमच्या कार्यकर्त्याच्या मनात स्वभाव असंच होणार आहे मग तिकडे बी <laughs> तुमच्या तिकडे आलो तुम्ही तिकडे होणार तुम्हाला तुम आपल्याला हो <laughs> पडत पडायचं पड़े लेकर लांबून आले ते पाणी द्यावा त्याला एखाद चटणी भाकर द्यावा मुंबत आले म्हणून कदरून जावा म्हणून हट्याला बोलते धुले जर काय धंदा आहे राह तुम्ही बघून आले का छत्र नाहीत म्हणजे याच कारण असं आहे हे बघा जैन मताला तुम्हाला किंमत द्यावा लागत राजकारणाला ऐकून तुम्हाला जैन मताचं मत काय एकमतानं लोक काय सांगतात याला सुद्धा किंमत द्यावा लागणार तुम्ही आम्हाला येऊन सांगणार आणि गोड गोड बोलणार तस काही नाही मी मोकळा नाही ऐकायला लोकांचं खरं आहे ना तुमचं खरं आहे नुसतं एकट्या जण लोकांचं खरं नाही ही कोणती पद्धत आहे तुमचा रस्ता मोकळा केला आम्ही बातम्या फिरल्या सरकारनी मुंबईच मोकळी करा म्हणलं मी म्हणजे लोकात आमच्या गैरसमज पसरला पाहिजे ते काय चावत आहेत का रस्त्याने चालतंनी पोरं मुंबईत समजा बघते फिरते कुणास शिजली का मराठ्याच्या पोरांनी कोणास शिजली कोणच्या पॉइंटला गेला असेल देवबाप्पाच्या दर्शनाला गेला असल कुठं काय म्हणते त्याला मला माहित नाही इकडे समजा हा चौपाटी काय तरी तिकडे गेला असेल समजा काय ते काय असायच मराठीच पोर म्हणजे काय साफे का चा चाव चा चा हो तू गेला असा बिचार खेड्यात एक काही काय पोरं आल्याच्या नंतर बघतेत आजूबाजूला तुम्ही सुद्धा बघता ना का तुम्ही सभाला आला की बघता सभालाच जाता खेड्यापाड्याने आल्या मंत्री मुख्यमंत्री येतो आल्या आल्या तिथं जातो का आधी रेस्ट ऑफला जाईल सगळे खोली का वाच घेऊन बघा कशी काय आहे तुमची एक भावना ना आमची एक भावना असा ना कंतुल तुमच्या दारात आलो म्हणजे आम्हाला एक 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 दिसाचे परवाने द्यायलात द्यायला रा तसं पाहिलं तर मग परवापासूनच क्वेश्चन चालू आहे सत्तावीस पासूनच सत्तावीसचा दिवस मला झोप नाही रात्र झोप नाही अठ्ठावीसचा दिवस झोप नाही रात्र झोप नाही सत्तावीसला दिवसभर जेवण मिळालं नाही अठ्ठावीसला मिळालं सकाळी म्हणजे सत्तावीसला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं निघालो वाटलं होतं उशिरा निघू पण इतकी गर्दी झाली त्याच्या अंतर्वालीत बिना जेवणाचा तसाच निघालो मला रस्त्याने जेव नाही जेवण मिळालं दिवसभर रात्र इतकी गर्दी होती तिथून तिथून पत्रकार बांधव माझ्या गाडीत होते दु मी दुसऱ्या गाडी ठुत नाही मुख्यमंत्र्या बराचसा लागू तू बरासा लागू हे हे आपल्या गाडीत नका ठो शूटिंग फिटिंग करते ना करून देना त्याला काय खोटं बोलायचं ओपन बोला मीडियाच्या समोर चर्चा करायची मीडियाच्या समोर सगळं ओपन रात्रभर जेवायला नाही मिळालं सत्तावीस अठ्ठावीस ला सकाळी जेवलो जी जे चिथून पुढे मेळ हुकला दुपारी त्याला थोडं गाडीवर बसून जेवलो ते काय जमलं नाही जेवता आलं नाही थोडं जेवलो म्हणजे अठ्ठावीसच्या आणि अठ्ठावीसच्या रात्र पण उपाशी आणि जागा जागा बरोबर गाव बर पत्रकार पण तू गती गजन होते की नाही गाडी झोपलेली ते बिचारे ते म्हणले ते म्हणले आईला कमाले वय अरे ओरिजनल करतो जे आ, एकुण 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 तें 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 करत हा हे कुणी कोयला हे बाबा उपशत मारला मी पत्रकार यांना दोन तीन टाईम हाणायची सवय आणि दोन तीन बायच्या जायची सवय ते आपण गाडी उभा करत नाहीत मध्ये करत नाही जेवायला मिळाला यायला नाही ते कुठलो आपण आपल्या कारण मी निष्ठेनं करतो बेगडेपणा नाही करत मला हे सरकारला सांगायचं मराठ्यांच्या पोराशी वाईट बाब होऊ नका मुंबईत काही करणार नाही ते देवबाच्या दर्शनाला परत आझाद मैदानाला बसते येते पुन्हा येतेन काय करणार नाही ते तुम्ही त्यांना चिडी घालू नका ते काही करणार नाहीत लय गरिबाचे लेकर आहेत लय मोठ दुःख आणि व्यतना घेऊन येत आले ते मराठ्याचे पोर माज आणि मस्ती घेऊन नाही आले इकडे लय आल्या तो आमच्या लेक लेकराचे मुख्यमंत्री आम्हाला माहित आहे आमच्या लेकराचे किती आलेत किती कमर मोडलेत आमच्या आई बापांचे कष्ट करू करू तुम्ही ते जाण ठेवा ते माज घेऊन नाही आले इकडे माजले नाही येत वेदना घेऊन आले आणि तुम्ही वेदनेवर लक्ष द्यायनात आमच्या डोळ्याचं पाणी पुशेनात म्हणून त्यांना राग येतोय पर तुम्ही लवकर नका का पुषणार मी उपोषण करून करून मेल्यावर मंग द्या हरकत नाही काय अडचण नाही माझी मी बलिदान द्यायला तयारच झालेलो आहे पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका नसता तुमच्या बी महाराष्ट्रात असले की तुम कुठं तसंच होणार आहे अहो खरं सांगतो आपण कालला पण धोत नसतो आमचे मोर आले म्हणून तुम्ही टपऱ्या बंद करणार हॉटेल बंद करणार सगळं पाण्याचं बंद करणार आम्ही पण तुमच्या तिकडे सभासले की तुमचं जी धरली ती पाईपलाईन आमच्या गावातून गेले असले तर आम्ही तिचं पाणी त्या दिवशी पुरता बंद करणार तुमचं रेस्ट हाऊसला गेलं असलं पाणी तर आमच्या बंद करणार आमच्या गेलेलं असतं कारण तुम्ही आम्हाला मुंबईत पिऊन दिलं बोलतो ते करतो तुमच्या आमदार मंत्र्याच जर आमच्या तिथून पाईपलाईन गेले असलं तर आम्ही त्या बंद करणार कारण तुम्ही आमचे लेकर उपाशी मारायला लागले तर तसं होणार तुम्ही नाही सापडत आम्हाला तुम्ही नाही सापडत आम्हाला तर तुमचे लोक सापडतात कारण तुम्ही मग त्रास झालात ना इथं आलेला मराठा सगळा आमचा पाहुणा सगळं आमच्या सगळे सोयी आहेत तुमचे सगळे सोयी असतील ना महाराष्ट्रात हो जशाला तसं होणार ध्यात ठेवा मुख्यमंत्री जशाला तसं होणार ना गरिबाचे लोक राहिले तर तुम्ही त्रास देता आणखी बदला बुद्धी हे माझं म्हणणं आहे आणखीन तुमच्या बुद्धीत बदल करा आम्हाला काय नको आणि मराठ्यांच्या पोराला सांगतो हो। रे बाबो कुठे जरी इकडे तिकडे गेले तरी शांतता हे शब्द आणि संयम ध्यानात ठेवा सगळ्या जण कुणीही वाईट पाऊल उचलायचं नाही आपण आपल्या गाड्या दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा इथं जर नाही खायला मिळालं तर तुम्हाला रेल्वेनं तुमच्या गाडीपर्यंत जाता येईल जेवण करता येईल रेल्वे तुम्हाला माघारी पण येता येईल किंवा इथं जर पाऊस असला तुम्हाला तुमच्या गाडी तिथं म्हणून अगोदर गाड्या ठरवून दिलेल्या मैदानावर सुरक्षित नेऊन लावा हे कोणी विसरू नका परत गोंधळ होतो गाडी सापडणार गाडी कुठे त्याच्यापेक्षा मैदानावरती सरकारची जबाबदारी तिथं ते संरक्षण ठेवतील तुम्ही एकदा तिथं गाडी लावली की तुम्ही टेन्शन मुक्त झाले मग तुम्हाला मैदानावर येता येईल आझाद पुन्हा तिकडे जाताय आणि आणखीन एक सांगतो तिकडे चेंबूरला कोणी रस्ता काय जर थांबून ठेवलेला असला किंवा गाड्या लावल्या जर असल्या तर त्या बांधव नाही सांगतो त्या चेंबूर आणि त्या पट्ट्यातल्या गाड्या काढा तिकडून आज शिंदे देत तिथून मागचा सगळा भाग गाड्याने आपल्या वाहनाने ट्रकाने पॅक झालाय कारण काल अठ्ठावीस ला निघलेले लोक ते आणि एकोतीस ला दिवसभर निघलेले लोक महाराष्ट्रातून आपले ते सगळे जाम आपल्याच लोकांमुळे आपलेच लोक जाम झाले त्यामुळे गाड्या जर कोणी मत असलं चेंबूरच्या मैदानावर लावा तर चेंबूरच्या मैदानावर लावा वाशीच्या मैदानावर लावा मत असले तर वाशीच्या मैदानावर लावा ते जर इथं पुढं मुंबईत असले मैदानात तिथं लावा म्हणले तिथं लावा मला वाटतं सरकारच्या वतीनं एक पार्किंगची जागा घोषित केली पाहिजे कोणत्या कोणत्या मैदान आहेत काय म्हणजे पोराच्या ध्यानात येईल तुम्ही तोंडी सांगाना पोराला मेळ लागाना कुठे तुम्ही पार्किंगचा एक पोलीस सरकारने तुमच्या पार्किंगचा एक मॅप टाका ये -ये मैदाना या या ठिकाणी आहेत या या विभागात येत या वस्तू पासून इतक्या अंतरावर आहेत रेल्वे पासून इतक्या अंतरावर आहेत किंवा अनेक कुठे असेल एखाद्या मार्केटचं मोठं नाव तिथून इतक्या अंतरावर आहे तुम्ही एक मॅप टाका म्हणजे पोराला मेळ लागल गाडी आपण लावायची कुठं नेऊ ते नुसतं मैदान तुम्ही सांगितली आणि भरलेले मैदान त्याच टाकू नका जे मैदान तुम्ही देणार आहेत कारण आणखीन मंगळवार बुधवारच्या नंतर खूप निघणार आहेत सरकारने ऐकलं तर तुम्ही नुसत्या मुदत वाढ देऊन उपयोग दे। नाही एक एक दिवसाची तुम्ही जर मागण्याच्या अंमलबजावणीला वेळ लावत गेले तसे तसे मराठी मुंबईकडे येणार आहे म्हणजे मी तुम्हाला खोटं सांगत नाही आता बहत सरकारला कधी खोटं सांगितलं नाही आणि माझा स्वभाव सगळ्याला माहिती फोटो सांगत तुम्ही जसा जसा याला विलंब लावणार तसे तसे महाराष्ट्रातील लोक काम सोडत सोडत मुंबईकडे निघणार आहे तुम्हाला आता एवढे हे आणखी पहिला टप्पा पण नाही असे सात आठ टप्पे आहेत याच आंदोलनाचे हे पहिला पण नाहीये कारण आम्हाला माहित होत आम्हाला त्रास देणार आहेत मुंबईला म्हणून आधी आम्ही थोडे थोडे आलो तुम्हाला आणखी पुढे पुढे दिसत तुमची इच्छा पुरी होईल मुख्यमंत्र्याची तुमची इच्छा पुरी होणार तुम्हाला कापऱ्या कोपऱ्यात मराठी दिसणार त्याच टेन्शन घेऊ नका महाराष्ट्रात सुद्धा कापऱ्या कोपऱ्यात दिसणार त्याच पण टेन्शन घेऊ नका तुम्हाला जे अपेक्षित आहे ते होणार पण आरक्षण आम्ही घेणार आहेत फक्त आम्ही लोकशाहीचा कायद्याचा आणि शांततेचा मार्ग सोडणार नाही तुम्ही मला जे टाका जेला मी जेला जाणार मी जेला पोषण करणार पण सोडणार नाही तुम्ही गोळ्या घातल्या तरी मी गोळ्या झेलणार तुमची जी तयारी असेल त्याच त्याला सामोरं जायची माझी तयारी पण मी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी घेतल्याशी हटत नाही आणि मागण्या तुम्हाला माहिती म्हणून मागण्या सांगत नाही फक्त शेवटचं एक सांगतो चेंबूरकडं तिकडं ज्या बांधवांनी रोड वरती आहेत त्यांनी पार्किंगला गाड्या लावा आणि शांततेत आझाद मैदानला या पुन्हा आपले पोरं जे जेवले नसते ज्याला जेवायला मिळाले नाही ते पोर हो आपल्या गाड्याकडे जा तिथं स्वयंपाक करा जेवण करा एका दिवस आपल्याला जेवायला सुद्धा मुंबईतल्या जे मराठा बांधव आहेत त्यांना सरकार आणून देत नसत त्यांच्यावर दबाव असल म्हणून जर इथल्या बांधवांनी आपल्याला आणून नाही दिलं जेवायला मराठ्याच्या मुंबई पूर्ण मुंबई होतो महानगरातले नाराज होण्यापेक्षा आपल्या गाड्याकडे जा आपलं दोन टायमाला जेवायला करी जा आपलं खा आणि गाडीतच झोपा सकाळी पुन्हा ये जा करता येईल फक्त टेन्शन नाही घ्यायचं दम्मा आणि संयम आणि सगळ्या गोष्टी हाताळा आणि चेंबूरचा ते मार्ग सगळे पार्किंग लावून टाका शांत बसा प्रेस सुरू आहे अरे अरे प्रेस चालू शांत बसाना प्रेस चालू शांत बसा